Hey guys, welcome back to my channel with another new vlog.
तो येईल थोडा आता तिकडं आतमध्ये बघायला चालला
तर आज आहे संडे आणि संध्याकाळी व्लॉग स्टार्ट होतोय.
ते
सो दुपारी आम्ही मस्तपैकी पावभाजी बनवली होती आणि आता मी आणि पूर्वा चाललोय खाली.
माझं पण काम होतं.
ॲक्च्युली आयब्रो करायला जायचं आहे, सो आयब्रो करायला जाऊया आणि त्यानंतर तिला थोडे झेरॉक्स पण काढायचे आहेत तिच्या डॉक्युमेंट्सचे, तर ते पण काम करायला जायचं आहे खाली.
हा ह्याच महिन्याचा आहे ना?
बघ चेक कर.
अजून तर काय नाही आहे.
मला दिसत नाही ना तारीख बघ, महिना गेल्या महिन्यातलाच नाही तर ह्या
आणि आज मी माझे कपडे धुत होती, मम्माने ओरडून ओरडून माझ्या मागे लागून
13/7/25
आत्ताच आहे.
लागून मला कपडे धुवायला लावलेत आज माझे. माझं नख तुटलंय बघा,
आणि अजून काय न्यायचंय?
लाईट बिल, डिग्रीचं सर्टिफिकेट, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो.
बॅड लक, नख तुटलं. आता सगळीच नखं कापावी लागतील.
हा.
ठीक आहे. तर मम्मा आता बोलतीये की हे बनवायचं, बेसन भाकरी बनवणार आहे ती आता.
बाकीचं लागला तर काय तिला बोलू लागणार आहे आणलं उद्या. एक बॅग घेतली मी
हे बघा.
आणि पूर्वाने
हां,
गिफ्ट भेटलं.
पूर्वाला गिफ्ट
कोणी दिला?
तिच्या फ्रेंडने.
बेस्ट फ्रेंडनी दिला. बॅग गिफ्ट लावून दाखव. अरे हुशार,
ते अशी आहे आता, आता सध्या अशी बघ ना तू.
मस्त वाटते.
प्राईस बघ रिया, तू बघ.
बघू गाईज बोलते प्राइस बघ, पकड.
ब्रँड आहे.
ब्रँड आहे, काराची घेतली. कारा होती एक बॅग ताईनी घेतलेली, ती कोणती होती? कार्गोची, ब्रँडेडच आहे ती पण कार्गोची.
तिची कार्गोची बॅग पण
पण ताई बोलली त्याच्यात टिफिन वगैरे बसणार, फक्त लॅपटॉप वगैरे बसेल. पण तिला काय टिफिन वगैरे साठी पण पाहिजे होती, टिफिन बॉटल, सो तिने घेतली आहे. आता चला गाईज जाऊया आयब्रो करायला आधी तर, आणि नंतर मग झेरॉक्स कॉपी वगैरे काढू.
ए ताईला ती रील्स काढते.
ताई करते मेकअप, तिला रील्स बनवायचा छंद लागलाय आता.
मोमोज आणायचे आहे.
ऍक्च्युली मला पण बनवायचे होते, पण
मोमोज, ए मोमोज घेऊन यायचे.
मोमोज खायचे वाटतं, मोमोज खायचे.
20 मिनिटं लागतील आयब्रो करायला आणि झेरॉक्स काढायची, बस एवढंच काम आहे.
जाताना दरवाजा लावून घे. चल मी आता बनवते.
चल चल ए पटकन चल.
जा.
चला आमच्याकडे लाईट जाते सारखी, मग अशी पण लाईट गेलेली. सो जाऊया आता खाली मस्तपैकी.
खुर्च्या चेंज करून आणल्या.
हा खुर्च्या चेंज केल्यात, हे बघा.
या मस्त भेटले क्वालिटी. क्वालिटी बोलली आणि नाही बरोबर आहे,
नाही बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
सेम
ही छत्री कोणाची आहे नवीन?
नवीन.
ते पण तिला गिफ्ट भेटली.
छत्री पण घेतली नवीन, मग घे ना सोबत आता भिजशील.
आता पाऊस नाही आहे ना.
आणि या दोन छत्र्याच बोलते, खुर्च्या घेतल्यात. आणि हे बघा ही, ही बघा ही, ही हे बघा, हे बघा हिला, हिला बघा. मगाशी मला ओरडत होती, ताणे देत होती, बोलते व्लॉग स्टार्ट करायला नाही होत काय? हा बोल ना आता, बोल ना आता, बोल.
चल जेवण करायचंय मला.
आमच्या घरात कोणतरी एरिया ताई काय बोलते
ते हा काजळ हरवलंय वाटतं.
माझ्या पिशवीत आहे.
ए हिने डापलं काजळ.
हे माझ्या पिशवीत बघ.
सगळ्यांचं सगळं वेगळं वेगळं आहे हा म्हणजे. आणि मी आज क्रॉक्स धुतलेत माझे, एकदम असे वाईट वाईट वाटतायत. आणि हिचे क्रॉक्स बघा, ही बोलली धू माझे क्रॉक्स, मी नाही धुतले कारण की ती गेलेली इकडे काय बोलतात आपलं डीमार्टला गेलेली सामान आणायला थोडं. सो मग ती गेली त्याच्यानंतरच धुवायला घेतले मी क्रॉक्स. सो असं आहे, तर चला जाऊया. पण तिचं तसं. तर आम्ही आलोय काकींकडे आयब्रो करायला आणि आम्ही इकडेच आयब्रो करतो.
नक्की जाडच ठेवा आणि व्यवस्थित.
आईच्या ख्वाहिशात जाडच ठेवा.
कुठल्या
मस्त केलेत ना आयब्रो, असे आवडतात. सो डन विथ आयब्रोज केलेत आम्ही. आता आम्ही चाललोय झेरॉक्स काढायला. हे बघा ही,
केस मला नाही आवडत खाली बांधले, वरती बांधते.
हा केस खाली बांधलेली आवडत नाही कारण गरम होतं तिला. हे केस मोठी आहेत ना तिची म्हणून. सो आता आम्ही आमच्या बिल्डिंग समोरच आहे झेरॉक्सचं. फटाफट तिकडे झेरॉक्स काढतो, साईडला फटाफट झेरॉक्स काढतो आणि मग घरी जातो. आणि मग मी दाखवते मम्मी बनवते बेसन भाकरी. मला तर खायची इच्छा नाही, मग आम्ही हे खाऊ. ब्रेड घेऊन जाऊया काय? छोटा
का पाहुणा ये
पाव कमी आहेत,
हा रिया
छोटा ब्रेड नेऊया.
मावशी माझा अवतार
पप्पाकडे दिलाय ब्रेड पावभाजी सोबत खायला छोटासा. पप्पा गेलेत, हे आम्हीच काढतोय झेरॉक्स. वरतून एक CCTV बघतोय आपल्याला.
पागल सेन्स नाही साईड बोलायचा तुला.
जा भांड, चल भांडू. गाईस, एक माणूस तिला धक्का मारून गेला.
काय पागल
मी बोलली जा भांड, चल भांडूया लगेच. एक कॉमन सेन्स असतो की एक्सक्यूज मी बोलायचा, पण त्यांनी काय बोललं नाही म्हणून तिला चिड आली.
तू आयफोन दाखव.
तर आम्ही आलोय घरी आणि मस्तपैकी आयब्रोज केले. ताई कसे वाटतायत?
डब्बा नाही
कोण नाही काढलेत, नाही एकदम छोटे छोटे वाटतात.
आहे डब्बा सगळं
आयब्रो केले आणि ताई बनवते रील. बंद कर ना गाणं, कॉपीराईट जात ना.
गाणं
आणि माझी मम्मी, अरे अरे मी तुला असं सरप्राईज देणार होती येऊन, आणि ते बेडरूम मध्ये शे, डॅम it guys. तर बघा कुकर लावलाय, याच्यात भात असणार, पक्का भात असणार याच्यात. आणि इसमें है बेसन.
बाकी झाले.
थांबा परत बोलते गाईज. सो इसमें है बेसन. ते होतंय ह्याच्यात आहे पावभाजी मी दुपारी केली. सो असं आहे. आणि इकडे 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 कुठे गायब झालेली ग?
चेंज करत होती.
हे कसे वाटतात आयब्रो बघ ना. तडपाओगे तडपालो हम तडप तडप कर भी तुम्हारे गीत गाए.
बाबू डाबा पण 10 वाजता येतो मग
कसे वाटतात गाईस? आणि हे बघा माझ्या इथे ना आयब्रो केल्यावर कसं होतं, सगळ्यांचंच होत असेल पण माझं दाणे दाणे उठतात बघा, एकदम बेकार. बट ठीक आहे, आता लाल लाल झालंय पूर्ण. आता का गप बसलीस, आता का गप बसलीस?
रिया विसरली युट्यूबवर का?
नाचत होती. आणि आता मी कपडे वगैरे चेंज करायचा कंटाळा आलाय, बसते, कारण ताईचे कपडे इस्त्रीचे कपडे पण आणायला जायचंय खाली, मग कपडे हाफ पॅन्टवर जावं लागेल.
रिया माझी ती वाली रील्स काढ ना.
हा हे बघा लगेच हा, रिया हे कर रिया ते कर, काम असेल ना तेव्हाच गोड बोलते, नाहीतर तू कोण मी कोण असं असतं आमच्याकडे. बट ठीक आहे, आता जरा नवीन नवीन खुर्च्यांवर बसून बघूया कसं वाटतंय.
चांगली तुझी बॅग बघ ना.
वाटतंय ठीक वाटतंय. मी तुमची लाडाची शेठाणी राया.
एक चांगले होतं.
आता ही मम्मी आहे बघा,
अभी दिखाओ जल्दी.
आमच्या बाजूवाले आलेत नेबर दोघी, आणि मम्मी रील्स बनवते त्यांना.
आपका नाम बताओ. तिचं नाव काय आहे? ऐश्वर्या और अनुशिया.
हा ऐश्वर्या आणि तिचं अनुष्या, अनुष्या त्यांच्या भावाचं नाव मस्त आहे. आपके भाई का नाम क्या है? क्रिशांत. त्याचं नाव मस्त आहे क्रिशांत.
छान.
तर असं आहे. आणि खूप वारा येतोय, पाऊस नाही येत आता.
पता है दीदी ब्लॉग बनाती है? नहीं.
आणि आता आम्ही बघू, तिचं तर चालूच आहे.
जाऊया
तर आता मी बसतोय जेवायला आणि पावभाजी बनवलेली दुपारी, पावभाजी घेतली आहे आणि मम्मीने डाळ भात पण बनवलाय पण मी घेतला नाही. आणि अजून पण रील बनवते इथं उभं राहून. सो असं आहे, आम्ही जेवतो. आणि तुमच्याकडे काय जेवायला बनलंय ते सांगा.
Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे, आज काय ट्यूजडे आज, आणि वाजले आता 1. मी मगाशीच आलेली कॉलेजवरून. तर मगाशी आली, खालीच पप्पा भेटलेले, मग मी ऑफिसला गेलेली, पप्पा वरती आलेले, काम होतं म्हणून. सो आज मी लवकर आली आहे घरी कॉलेजवरून. मम्मा बनवते जेवण मस्तपैकी. मी तर फ्रेश पण नाही झाली अजून, कपडे वगैरे काय चेंज नाही केले, अशीच आहे. आणि मस्तपैकी मम्मा बनवते जेवण आता, नॉर्मल जे असेल ते. बघा इथे चालू आहे तयारी. काय बनवतेस?
भात आहे, बाकीच जेवण आहे सगळं. आपल्या दोघींना वाटाणा भात करते.
आम्ही दोघीच आहे. मी पप्पासाठी हे करते. हे काय?
नाही करत कायच नाही. हाय भाजी, डाळ पण आहे.
<laughs> सो पप्पासाठी ती वेगळं जेवण नाही बनवणार आहे. डाळ पण आहे, पप्पा डाळ खातील गुपचूप. आणि आमच्यासाठी वाटाणा भात बनवते आज मस्त वाटाणा भात.
हे हे घे, हे ठेव आणि पुदिना दे जरा.
आणि पप्पाला सांगितलंय की कैरीचा तो मुरंबा असतो ना, तो घेऊन यायला येताना.
कचऱ्याची पिशवी डब्यात टाक, पुदिना दे जरा.
माझा फेवरेट लागतो, फेवरेट आहे, छान लागतो तो ॲक्च्युली ह्याच्यासोबत खायला, भातासोबत.
आणि
आणि दही पण सांगितले, दहीशिवाय काय जेवण जात नाही. सो बघूया आता, मी कपडे वगैरे चेंज करते, फ्रेश होते. नंतर पुदिना पाहिजे हिला काहीतरी. आणि आमच्याकडे ना एवढ्या भाज्या साफ करून ठेवल्यात ना मम्मी, बघा पूर्ण सगळं भाजी साफ करून ठेवलेलं आहे सगळीकडे. कुठे आहे पुदिना? आहे गे. शिया लागेना. सो मी आता होते फ्रेश आणि मग भेटूया आपण मस्तपैकी.
हे घे, हे घे.
अरे अरे मम्मी ना लय काम सांगते.
उद्या पाणीपुरी करूया.
हा उद्या आम्ही पाणीपुरी बनवणार आहे मस्तपैकी, असं मम्मी बोलतीये. बघू बनवली तर ठीक. आणि चालू आहे मस्त वाटाणा भात वगैरे बनवायचं. आणि पप्पांनी आहे ना कांद्याची गाडी आलेली ना, तेव्हा कांदे आणून दिलेत. हे बघा कांदे आणि बटाटे, कांदे बटाटे आणून दिलेले मगाशी, कांद्याची गाडी आलेली. आणि टॅमॅटो एवढे महाग झालेत ना, टॅमॅटोची पण गाडी आलेली ना मम्मा. टॅमॅटो 80 रुपये किलो आहे ना, 80 रुपीज किलो. आणि कालच वाटतं, काल गाडी आलेली 40 रुपये किलो टोमॅटो.
40 रुपये आलेले गाडी.
लगेच मग पप्पा घेऊन आले. आता पण मगाशी कांदे संपले, पप्पाने कांदे आणि बटाटे आणले. खूप महाग झालंय सगळं. स्वस्त आहे. मला आलाय कंटाळा आज, कपडे काढायचा पण कंटाळा आलाय मला तर. बट ठीक आहे, फ्रेश होऊया. आणि अजून काय सांगायचंय तुम्हाला?
तर काही सांगायचं नाही अजून. आता आम्हीच घरी आहे, मी मम्मी पप्पा, मी मम्मी पप्पाच, आम्ही तिघच घरात आहे. सो म्हणून मम्मा साधं काय जेवण बनवते, साधं नाही तसं, वाटाणा भात चालेल. वाटाण्याचा गोलदाना राजे उरू नको टना टना. आज गाईज मी सकाळी पडली आहे बाथरूम मध्ये. <laughs> पप्पा बोलले मी कामात आहे, मी फोन करतो. गाईज मी चाललेली वॉशरूमला आणि आहे ना घसरून बाथरूम मध्ये <laughs> पडली जोरात. लागलं नाही पण पॅन्ट विंट सगळं ओलं ओले झालेले कपडे. मला झालेला लेट एक तर कॉलेजला जायला आणि फटाफट घाई घाई घाईमध्ये सगळे काम करत होती आणि घसरून आपटली जोरात. लागलं नाही तसं काय मला, पण ठीक आहे. <laughs> सकाळ सकाळी. आणि आज ऊन पडलंय थोडं, म्हणजे मध्ये मध्ये थेंब थेंब पाऊस येतोय आणि मग थांबतो. आणि मेहंदी काढली आहे, आज नागपंचमी आहे, नागपंचमी आज. आणि पाऊस तर पडत नाही आज बिलकुल, थेंब थेंब आहे नुसतं. ऊन येतंय आणि वारा येतोय. काय नुसती सतवते, नुसती आवाज देत असते, इकडे ये, हे कर ते कर. सो गाईज फ्रेश होते आणि मग भेटूया. माझं नख तुटलंय कपडे धुताना, हे बघा. तर मी बसली आता जेवायला. जसं की मी सांगितलं मम्मीने बनवलाय मस्त पुलाव. पुलाव म्हणजे वाटाणा भात, वाटाणा भात बनवलाय आणि त्यासोबत मी आणली दही आणि लोणचं आणलंय. मस्त वाटाणा भात घेतलाय, दही घेतलंय आणि हे जे लोणचं आहे ना ते घेतलंय. हे गोड आणि तिखट आहे. तुमच्याकडे काय बनवलंय दुपारी जेवायला ते मला कमेंट करून सांगा. ते तिखट झालंय भाताच, तिखट झालंय थोडासा, पण खावं लागेल. तर गाईज मला आता घासायची भांडी. भांडी घासायला लागतात, दुपारची भांडी घासायची आहेत, कारण की पूर्वा नाही ना आणि मम्माला काय ठीक नाही वाटत. ती बोलली आज तू भांडी घास, मला भांडी घासायला लागतायत आज. <laughs> मेरे को काम दिया है मेरे घर वालों ने. आणि ती एकदम आरामात बसली आहे इथे फोन चाळ चाळ. हे बघा मेहंदी काढली बघा, ही मी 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 काढली ही मधली, आणि बाकी ताईनी घाण केली सगळी. इकडे दाखव.
आज नागपंचमी आहे ना.
थांब ना आता बोल.
आज पंचमी आहे.
आज हिला ठीक नाही वाटत आहे म्हणून मला भांडी घासावं लागतंय. बघताय किती जुलूम करते नन्हीसी जान को ती सतवतीये. नुसतं सारखं फोन वाजतोय, टुंग टुंग टुंग. किती मेसेज येत आहेत तिला. नुसती नुसती चॅटिंग करते प्रियाताई सोबत. बघ ना ए. आणि आता बोलत होती की करंजा करते. हा, मोदक खायचे. मोदक बनवतेस?
मोदक नाही.
ते बनव ना ते हळदीतल्या पानाचं.
आता नाही, जेव्हा गणूबादा येईल तेव्हा.
गणपती बाप्पा, गणपती येतील तेव्हाच मोदक भेटणार खायला. आता घासूया भांडी. काय नाही गाईस, थोडंसं पाणी येतंय तो डोळ्यातून. भांडी घासायची म्हणून. म्हणजे काहीच फरक नाही पडत आहे. मी आज भांडी घासणार आहे. तर आम्ही पंखे बंद करून बसलो कारण जाम थंडी वाजते, हवा येते लय गार. पाऊस तर काय पडत नाही, नुसत्या हुलक्या देतोय. थोडा थोडा थेंब थेंब येतोय आणि जातोय, येतोय जातोय. चला गाईस, भांडी घासूया. किती वाजले? 4, 4:30 होतील आता. मीच टाइमपास करत बसलेली मगासपासून, मला कंटाळा आलेला. आता जाते भांडी घासते.
तर आज भांडी घासायची बारी रियावर आहे.
मी रोज रोज नाही घासणार आहे, समजलं ना?
तुलाच घासायचंय आता.
ड्युटी घेणारच नाही.
डँग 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 डँग.
नाहीच घेणार ही ड्युटी. बघ मला नाही झेपत आहे.
<laughs> मज्जा ना?
जा यार मम्मी,
कसं वाटतंय?
मी घेणारच नाही उद्यापासून.
ए कसं वाटतंय? हे बघा भाजलेलं.
उद्यापासून करणारच नाही.
हे बघ कशामुळे उडालेलं सांग.
तेल उडालेलं. मी होती घरात त्याच्यामुळे उडाला.
वडे वडे तळत होते ना तेव्हा उडालंय. हे बघ.
पाणी 24 तास पाहिजे यार.
हा ना. आणि हे बघा गॅस पण पुसायचा आहे तिला. पूर्वा नाही, पूर्वा गेली आहे. बघा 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 कशी घासते ही भांडी. बघा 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 बघा. कसं वाटतंय? कसं वाटतंय सांग ना, कसं वाटतंय?
निघ यार.
कैसा लगता है?
आयब्रो बघ किती घाण झालेत.
कसं वाटतंय?
जा चल. कंप्लेंट कर सोसायटीमध्ये, 24 तास पाणी करायची.
नाही, किती बरं वाटेल माहितीये जेव्हा ताईला कळेल.
मी आजच घासलेत, मी घरीच येणार नाही उद्यापासून पण दुपारी.
त्यांच्या सगळ्यांच्या तुमच्या दुट्या चेंज करायच्या 1 तारखेपासून, तुझी, ताईची, पूर्वाची.
मी दुपारच्या घरीच येणार नाही तू भांडी बिंडी घासायला दिलीस तर.
आता दुट्या 1 तारखेला चिठ्ठ्या गुदळायच्या, चिठ्ठ्या टाकायच्या आणि त्याच्यावर मग कळणार की कोण कधी काम करणार ते.
असं काय नाही हा.
तसंच असतं सगळं.
चूप यार मम्मी.
बस. आत्ता थोड्या वेळाने ही चहा सुद्धा ठेवणार आहे.
मी नाही, पप्पा ठेवतील चाय तुमच्या लोकांना पियायचं तर.
<laughs> बाकी तुम्ही आज पुरणपोळ्या केल्या की नाही? कारण की मी बनवल्या नाही का ह्या लोकांना,
का पुरणपोळ्या नाही बनवत? पुरणपोळ्या का बनवायच्या असतात आज?
कारण की आज नागपंचमी आहे.
मग पुरणपोळ्या बनवतात आज का?
हा, पुरणपोळ्या करतात, मेहंदी काढतात.
पहिला सण आहे ना हा.
हा,
मेहंदी तर काढली असती, तर दिली आहे काढून.
काढली. बघा वातावरण खाली कसं झालेलं आहे हे बघा. आणि हवा सुटली. आम्ही दरवाजा बंद केला ना तर एवढी हवा येते की दरवाजा धडाधड आपटतो. बिर्याणीवाला पण बसलाय तिथे, हे बघा.
तर हाय लो गाईज, तर आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. म्हणजे या दोघांनी केलाय, तोपर्यंत मी कपडे ठेवले, झाडू मारला आणि मी पप्पा गेलेलो खाली. माझ्या फोनचा आवाज येत नव्हता म्हणून आवाज पण येतोय आता, बरोबर ठीक करून आणलाय. आणि खारी आणि बटर आणले, जिरा बटर आहे बघा, जिरा मस्का बटर आहेत हे. आणि ह्याच्यात ही मोठी मोठी जिरा मस्का खारी आहे, ते मम्मीला नाही आवडली.
बरोबर नाही पण ते.
हे बघा इथं बसली आहे, आईला फोन लावते आता, आईसोबत बोलते.
हॅलो, आई, ऐक ना, आता ही जी भिशी आहे ती कधी संप?
आणि मी घेतलं इथे चाय आणि बटर. तर पटापट पटापट खाऊन घेते. वारा यायला लागलाय, पाऊस तर काही येत नाही, नुसत्या हुलक्या देतोय की आता येईन येईन, पण काही येत नाही.
हा, 8 महिने लय अजून.
चाय मटर खारी खाऊया,
भेटेल.
जाईन. तर आता बटर ठेवलेत भिजवायला, पण काय लवकर भिजत नाही, चाय गरम आहे तरी पण.
हा, तेच ना, अजून आली नाही ती.
हे थंड थंड वारा येतोय ना बाहेरून, तर चाय थंड होते लगेच.
आलं, ती पण नाही आली अजून.
मी बोलते आईसोबत फोनवर. हे बघा
हा, तेच ना. हा.
तर आता आम्ही बसलोय जेवायला आणि आज आम्ही बाहेरून ऑर्डर केलंय, कारण मम्माला कंटाळा आलेला बनवायचा.
दे इथं.
सो आज बाहेरून जेवायला. मस्त पनीरची कोणती तरी डिश आहे, रोटी आहे. मी चपाती घेतली कारण चपाती खायची होती मला म्हणून. तर तुम्ही पण जेवायला या. चटका बसला चटका. मम्मी शिमला मिरची देणार. मम्मी शिमला मिरची दे. गाईज ये बघा, ये हमारा जेवण रात का डिनर है हमारा गाईज. सो जेवायला या तुम्ही पण.
बघ ना, नाही ना तुला.